नशामुक्त कोल्हापूर अभियानाअंतर्गत जिल्हा प्रशासन, पोलीस विभाग आणि विविध सामाजिक संस्थांच्या उपयुक्त विद्यमान अभूतपूर्व उपक्रम राबवण्यात येणार आहे. शाही दसरा महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर दिनांक 28 सप्टेंबर रोजी सायंकाळी 6 वाजता कोल्हापूरसह संपूर्ण जिल्ह्यात रन अँड वॉकचं आयोजन करण्यात आलं आहे. या रन अँड वॉकमध्ये शाळा, महाविद्यालयीन विद्यार्थी, क्रीडा संघटना, स्वयंसेवी संस्था, नागरिक सहभागी होणार आहेत. कोल्हापूर शहरात कसबा बावडा येथील पोलीस परेड ग्राउंडवरून या उपक्रमाची सुरुवात होईल. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी सर्व वयोगटातील नागरिकांना मोफत ऑनलाईन नोंदणी करून सहभागी होण्याचे आदेश केले आहेत. हा देशातील पहिलाच उपक्रम असून एकाच दिवशी सर्व गाव, तालुका आणि नगरपंचायत स्तरावर एकाच वेळी रन अँड वॉक आयोजित होणार आहे. संपूर्ण जिल्ह्यातून नशाबंदीचा ठोस संदेश दिला जाणार आहे. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी देखील पोलीस भरतीसाठी तयारी करणाऱ्या युवकांना या उपक्रमात सहभागी होण्याचे आवाहन केले आहे. नियोजन बैठकीत विविध विभागीय अधिकाऱ्यांना आवश्यक सूचना देण्यात आल्या. प्रत्येक गावात आणि तालुक्यात धावण्याचा मार्ग निश्चित करून त्यास प्रसिद्धी देण्याचेही निर्देश देण्यात आले. 28 सप्टेंबर रोजी हजारो नागरिकांच्या सहभागातून नशामुक्तीचा संदेश संपूर्ण जिल्ह्यात रिपीट. 28 सप्टेंबर रोजी हजारो नागरिकांच्या सहभागातून नशामुक्तीचा संदेश संपूर्ण जिल्ह्यात पोहोचणार आहे.